नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण इतिहासातील पुस्तके व वृत्तपत्रे याविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, सुभाषचंद्र बोस, शाहू महाराज. योग्य उत्तर आहे Mahatma Gandhi. Discovery of India या ग्रंथाचे लेखक कोण? महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, लाल बहादूर शास्त्री. योग्य उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. केसरी या वृत्तपत्राशी संबंधित कोण आहे? बिपिनचंद्र पाल, दादाभाई नौरोजी, लोकमान्य टिळक, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. योग्य उत्तर आहे लोकमान्य टिळक. केसरी व मराठा हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? आगरकर आणि टिळक, टिळक आणि चिपळूणकर, चिपळूणकर आणि आगरकर, वरीलपैकी कोणी नाही. योग्य उत्तर आहे आगरकर आणि टिळक. बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? मौलाना आझाद, फिरोजशाह मेहता, महात्मा गांधी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे फिरोजशाह मेहता. हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले? महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, बाळ गंगाधर टिळक, सरदार पटेल. योग्य उत्तर आहे महात्मा गांधी. खालीलपैकी कोणते वृत्तपत्र महात्मा गांधी यांच्याशी संबंधित नाही? हरिजन, यंग इंडिया, केसरी, नवजीवन. योग्य उत्तर आहे केसरी. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कोणत्या तुरुंगात लिहिला? अहमदनगर, अहमदाबाद, येरवडा, अलाहाबाद. योग्य उत्तर आहे अहमदनगर. लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला? गीताई, टिळकनामा, माझी जन्मठेप, गीतारहस्य. योग्य उत्तर आहे गीतारहस्य. रिडल्स इन हिंदुइझम हे पुस्तक कोणी लिहिले आहे? महात्मा ज्योतिबा फुले, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यापैकी नाही. योग्य उत्तर आहे doctor Babasaheb Ambedkar. Who were Shudras हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक. योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दर्पण हे पत्र अठराशे बत्तीस साली मुंबईत कोणी सुरू केले? लोकमान्य टिळक, बाळशास्त्री जांभेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यापैकी नाही. योग्य उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून कोणते वृत्तपत्र ओळखले जाते? दीनबंधू, दीनमित्र, मराठा, केसरी. योग्य उत्तर आहे दीनबंधू.
सत्सार या वृत्तपत्राचे संस्थापक खालीलपैकी कोण आहे? महात्मा ज्योतिबा फुले, भास्करराव जाधव, कृष्णाजी कानिटकर, लोकमान्य टिळक. योग्य उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. बहिष्कृत भारत हे पत्र सन एकोणीसशे सत्तावीस मध्ये कोणी सुरू केले? महात्मा ज्योतिराव फुले, स्वामी विवेकानंद, महर्षी धोंडो केशव कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ग्रामगीता कोणी लिहिली आहे? संत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, विनोबा भावे, लोकमान्य टिळक. योग्य उत्तर आहे संत तुकडोजी महाराज. मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, महात्मा गांधी, महर्षी धोंडो केशव कर्वे. योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? विनोबा भावे, यशवंतराव चव्हाण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले. योग्य उत्तर आहे Mahatma Phule. Buddha and his Dhamma हा ग्रंथ कोणी लिहिला? गौतमीपुत्र कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, दलाई लामा. योग्य उत्तर आहे doctor Babasaheb Ambedkar. The problem of rupee हा प्रबंध कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महर्षी कर्वे, महात्मा गांधी. योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गुलामगिरी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? लोकमान्य टिळक, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, गोपाळ गणेश आगरकर. योग्य उत्तर आहे Mahatma Phule. Drain of wealth सिद्धांत कोणी मांडला? बिपिनचंद्र बोस, नाना शंकर शेठ, दादाभाई नौरोजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. योग्य उत्तर आहे दादाभाई नौरोजी. इलियड आणि ओडिसी या महाकाव्यांची रचना कोणी केली? सॉक्रेटिस, पिंडार, सोफोक्लिस, होमर. योग्य उत्तर आहे होमर. खालीलपैकी कोणता ग्रंथ ज्ञानेश्वरांचा नाही? अमृतानुभव, ज्ञानेश्वरी, भावार्थ रामायण, चांगदेव पासष्टी. योग्य उत्तर आहे भावार्थ रामायण. डॅश या विचारवंतांनी the prince या ग्रंथातून राजनीतीचे वास्तववादी विवेचन केले आहे. Chanakya, Karl Marx, Machiavelli, Rousseau. योग्य उत्तर आहे मॅकियावेली. महर्षी कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? आत्मचरित्र, ध्यासपर्व, आत्मवृत्त, महात्मा. योग्य उत्तर आहे आत्मवृत्त. महाराष्ट्रातील वर्तमानपत्राची सुरुवात सतराशे एकोणनव्वद मध्ये कोणत्या साप्ताहिकाने झाली? Bombay Herald, Bengal Gazette, Bombay Times, Telegraph. योग्य उत्तर आहे बॉम्बे हेराल्ड.
The rise of Maratha power या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? महात्मा फुले, ताराबाई शिंदे, गोविंद सखाभाई सरदेसाई, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राजमोहन गांधी, श्रीपाद अमृत डांगे, टॉलस्टॉय, वीर सावरकर. योग्य उत्तर आहे श्रीपाद अमृत डांगे. कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? मा सा कन्नमवार, प्र के अत्रे, यशवंतराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण. योग्य उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी कोणते पत्र सुरू केले? सुबोध पत्रिका, प्रार्थना समाचार, प्रार्थना, दिग्दर्शन. योग्य उत्तर आहे सुबोध पत्रिका. इंदू प्रकाश या साप्ताहिकाचे संपादक कोण होते? डॉक्टर रा गो भांडारकर, विष्णुशास्त्री पंडित, विष्णुबुवा ब्रह्मचारी, भाऊ दाजी लाड. योग्य उत्तर आहे विष्णुशास्त्री पंडित. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.